जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांना संवर्ग 4मध्ये अवघड क्षेत्रातील शाळा पदस्थापना मिळालेल्या महिला शिक्षकांकडून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेद्वारे अवघड क्षेत्रात पदस्थापना मिळालेल्या महिलांना सर्वसाधारण क्षेत्रातील शाळांवर पदस्थापना मिळण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 अंतर्गत संवर्ग 4मध्ये बऱ्याच महिला शिक्षिकांना अवघड क्षेत्रातील शाळांवर पदस्थापना मिळालेली आहे. विन्सेस कंपनीने संवर्ग 4 मधून उपलब्ध करून दिलेल्या अवघड क्षेत्रातील शाळांची महिला शिक्षकांना नाईलाजास्तव निवड करावी लागली. 15 फेब्रुवारी 2018च्या शासन निर्णयानुसार महिलांना प्रतिकूल क्षेत्रात पदस्थापना देण्यात येऊ नये असे स्पष्ट निर्देश असताना महिला शिक्षकांना प्रतिकूल क्षेत्रात पदस्थापना देण्यात आलेली आहे, जी की शासन निर्णयाच्या अनुषंगाने बरोबर नाही. प्रत्यक्षात या प्रतिकूल शाळा महिला शिक्षिकांच्या दृष्टीने निवासाच्या, दळणवळणाच्या, सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय प्रतिकूल आहेत. या शाळांमध्ये पोहोचण्यासाठी ओढे, नाले, डोंगर, दऱ्या पार कराव्या लागत आहे. महिलांना कोणत्याच प्रकारची सुरक्षितता नाही. इतक्या प्रतिकूल परिस्थितीत काम करून महिला शिक्षिकांची मानसिक व शारीरिक अवस्था बिघडत आहे. मागील 9 सप्टेंबर 2025 तसेच 3 ऑक्टोबर 2025च्या निवेदनानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी महिला शिक्षकांना आश्वासित केले होते की सर्वसाधारण क्षेत्रातील जागा रिक्त असल्यास अवघड क्षेत्रामधील महिला शिक्षिकांना सर्वसाधारण क्षेत्रातील शाळांवर पदस्थापना देऊ. तरी सध्या बदली टप्पा क्रमांक 7 पूर्ण झाला असल्याने सर्वसाधारण क्षेत्रातील शाळांमधील जागा देखील रिक्त झालेल्या आहेत. तसेच समानीकरणाच्या जागाही महिला शिक्षिकांना पदस्थापनेसाठी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. तरी महिला शिक्षिकांना सर्वसाधारण क्षेत्रात पदस्थापना देण्याची कार्यवाही सुरू करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांना देण्यात आलेल्या संवर्ग 4 मधील महिला शिक्षकांनी निवेदन दिले आहे. यावेळी प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी भानुदास रोगडे, उपशिक्षणाधिकारी वंदना वळवी उपस्थित होते. याबाबत महिला शिक्षिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून न्यायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. पुढील 8 दिवसात महिला शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात पदस्थापना न मिळाल्यास महिला शिक्षिका यांना न्यायालयात जाण्याची परवानगी द्यावी. महिला शिक्षकांच्या निवेदनाचा मुख्य कार्यकारी अधिकारी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना न्याय द्यावा अशी मागणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे महिला शिक्षकांकडून करण्यात आली आहे. निवेदनावर महिला शिक्षिका मिनल लोखंडे, शीतल सांगळे, कविता माळी, सुनीता भामरे, तनया बागुल, ज्योती जगताप, सुषमा पाटील, संगीता माळी, कल्पना पाटील, हेमलता डोंगरे, रागिनी वाडेकर, सोनाली शिंदे, अश्विनी थोडसरे, ज्योती निकम, लक्ष्मी चौरे, रोहिणी विधाते, दीपाली चौधरी, गायत्री जाधव, जनाबाई बोरसे, सुवर्णा पाटील, मीनाबाई बागुल, योगिता कुवर, अर्चना धोत्रे, मनीषा ठाकूर व मनीषा पिंपळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हां, आमची जिल्हा अंतर्गत बदली झालेली आहे. आम्ही सोप्यामधून अवघड क्षेत्रात गेलेलो आहे आणि आमचं हे एकच आहे की आम्हाला पण सर्वसाधारणमध्ये आम्हाला घेऊन यायला पाहिजे. आम्ही वयानुसार मोठे आहे, आमचं 52 एज चालू आहे. आम्ही येऊन जाऊन आम्ही नवापूर ते धडगाव एवढा प्रवास करतो. जाताना आम्हाला फार त्रास होतो, थकून जातो आम्ही.
दुर्गम भागात नियुक्ती मिळाली होती आणि त्यासाठी त्या संदर्भात आम्हाला साधारण क्षेत्रात आम्हाला नियुक्ती मिळावी यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो साहेबांना. साहेबांना आम्हाला आश्वासित केलं आहे की दिवाळीनंतर आम्ही नक्कीच विचार करू यासाठी, असं आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. सर, मी अतिदुर्गम भागात आहे. आम्हाला जंगलातून जावं लागतं. एकट्या दुकट्या महिलेला ते जाणं शक्य नाही सर, आणि त्यामुळे आम्हाला खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं आणि त्यामुळे आम्हाला साधारणमध्ये नियुक्ती मिळावी अशी आमची विनंती राहील. सर, मला 2.5 वर्ष झाले आहेत. तिथं आमच्या शाळेला इमारतच नाही, त्यामुळे कुठलीच सोय नाही तिथं आणि तिथं जाऊन राहायचं. जीप शाळा नयामाळ, तळोदा तालुका.